नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, R R B Group Dमध्ये bumper vacancy निघाले आहेत आणि आज आपण पाहणार आहोत रेल्वे ग्रुप डीचे पोस्टवाईज आपल्याला कोणकोणते कामं करावे लागतील आणि हा व्हिडिओ पाहून तुम्ही ठरवू शकाल की आपल्याला कोणतं काम सोपं जाईल, जेणेकरून तुम्ही त्या पोस्टला अप्लाय करू शकाल. त्याच्यानंतर आपण पाहूया रेल्वे ग्रुप डीमध्ये टोटल चौदा पोस्ट आहेत. फर्स्ट पोस्ट आहे असिस्टंट एस अँड टी. त्याच्यानंतर सेकंड पोस्ट आहे assistant workshop, third assistant bridge, fourth assistant carriage and wagon, fifth आहे असिस्टंट लोकोशेड डिझेल, त्याच्यानंतर सिक्स्थ आहे असिस्टंट लोकोशेड इलेक्ट्रिकल, त्याच्यानंतर असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकल, त्याच्यानंतर असिस्टंट पी वे, त्याच्यानंतर assistant T L and A C workshop, त्याच्यानंतर assistant T L and A C, त्याच्यानंतर असिस्टंट ट्रॅक मशीन, त्याच्यानंतर असिस्टंट टी आर डी, त्याच्यानंतर पॉईंट्समॅन बी आणि त्याच्यानंतर लास्ट आहे ट्रॅक मेंटेनर. तर आपण फर्स्ट पाहूया assistant signal signalling and telecommunication. याच्यासाठी काम असणार आहे रेल्वे सिग्नल आणि टेलिकम्युनिकेशन सिस्टमचे देखरेख करणे आणि सिग्नल उपकरणांची दुरुस्ती करणे, हे आपल्याला काम असणार आहे असिस्टंट सिग्नलिंग अँड टेलिकम्युनिकेशनमध्ये. तर सेकंड आहे असिस्टंट वर्कशॉप. ह्याच्यामध्ये आपल्याला काम असणार आहे रेल्वेच्या इंजन, डबे आणि इतर यांत्रिक उपकरणांची दुरुस्ती आणि देखभाल करणे. त्याच्यानंतर वर्कशॉपमध्ये कार्यरत असलेल्या उपकरणांची कार्यक्षमता तपासणे आणि त्यांची सुरक्षितता सुनिश्चित करणे हे आपल्याला असिस्टंट वर्कशॉपचे काम असणार आहे. थर्ड आहे असिस्टंट ब्रिज. आपल्याला ह्याच्यामध्ये रेल्वे पुलांची नियमित तपासणी करणे तसेच त्याच्या स संरच संरचनेची सुरक्षा तपासणे आणि त्याच्यानंतर पुलावरून गाड्या जाण्यामुळे होणारे परिणाम जसे की ताण, धक्का इत्यादींचे निरीक्षण करणे. थर्ड आहे पुलाच्या डागडुजी, दुरुस्ती आणि देखभाल याबाबत निरीक्षण करणे, हे आहे असिस्टंट ब्रिजचे काम. त्याच्यानंतर फोर्थ आहे असिस्टंट कॅरेज अँड वेगन. ह्याच्यामध्ये रेल्वे डब्यांची नियमित तपासणी करणे जसे की ब्रेक सिस्टम, चाके, बॉडी फ्रेम, डबे बंद करणारे गी गिअर इत्यादी. त्याच्यानंतर सेकंड आहे डब्यांच्या स संरचनेत होणाऱ्या फटी, घर्षण किंवा इतर यांत्रिक समस्या ओळखणे आणि त्यांची दुरुस्ती करणे, हे आपल्याला असिस्टंट कॅरेज आणि वेगनचे काम असणार आहे. त्याच्यानंतर फिफ्थ आहे असिस्टंट लोकोशेड डिझेल. याच्यामध्ये डिझेल इंजिनाची तपासणी करणे आणि त्यामध्ये होणाऱ्या तांत्रिक समस्या ओळखणे. त्याच्यानंतर आहे इंजिनातील विविध यांत्रिक आणि इलेक्ट्रिकल घटकांची दुरुस्ती आणि देखभाल करणे आणि त्याच्यानंतर आहे इंजिनातील तेल, इंधन, गिअर सिस्टम आणि इतर तांत्रिक भागांची चाचणी घेणे, हे असिस्टंट लोकोशेड डिझेलचे काम असणार आहे. त्याच्यानंतर सिक्स्थ आहे असिस्टंट लोकोशेड इलेक्ट्रिकल. ह्याच्यामध्ये रेल्वेच्या इलेक्ट्रिकल उपकरणांची नियमित तपासणी करणे जसे की transformers, motors, electrical panels, circuit breaker आणि इतर यांत्रिक व इलेक्ट्रिकल घटक. त्याच्यानंतर उपकरणामध्ये दोष किंवा तांत्रिक समस्या ओळखणे आणि त्यावर त्वरित दुरुस्ती करणे. त्याच्यानंतर सर्किट वायरिंग, इन्सुलेशन आणि इलेक्ट्रिकल कनेक्शन तपासणे हे असिस्टंट लोकोशेड इलेक्ट्रिकलचं काम असणार आहे. त्याच्यानंतर आहे असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकल. ह्याच्यामध्ये आपल्याला रेल्वेच्या इलेक्ट्रिकल सिस्टम आणि उपकरणांची नियमित तपासणी आणि देखभाल करणे. त्याच्यानंतर सर्किट्स, ट्रान्सफॉर्मर्स, इलेक्ट्रिकल पॅनल्स आणि पॉवर सिस्टमच्या कार्यप्रदर्शनावर लक्ष ठेवणे. त्याच्यानंतर आपत्कालीन परिस्थितीत तांत्रिक समस्यांचे निराकरण करणे आणि इलेक्ट्रिकल अपयश किंवा बंद पडलेल्या सिस्टमची दुरुस्ती करणे हे आपल्याला काम असणार आहे असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकलचे. त्याच्यानंतर आहे असिस्टंट परमनंट वे. हे रेल्वेच्या पथाची नियमित तपासणी करणे, म्हणजेच ट्रॅक, स्लीपर, नटबोल्ट जोडणी, सिग्नल यंत्रणा इत्यादींची तपासणी करणे. त्याच्यानंतर पथावर आलेल्या फटी, फु तुटलेल्या भागांची दुरुस्ती आणि आवश्यक सुधारणा करणे. त्याच्यानंतर ट्रॅक आणि स्लीपर यांच्यात योग्य समायोजना सुनिश्चित करणे हे अस हे आपले असिस्टंट परमनंट वेचे काम असणार आहे. त्याच्यानंतर आहे Assistant T L team leader and A C air conditioner workshop. ह्याच्यामध्ये रेल्वे डब्यामध्ये असलेल्या ए सी सिस्टमची नियमित तपासणी करणे, त्यातील दोष ओळखणे आणि दुरुस्ती करणे. त्याच्यानंतर A C units, air filters, therma thermostats आणि इतर संबंधित उपकरणांची तपासणी करणे. त्याच्यानंतर ए सी सिस्टमचे कार्यक्षमता सुनिश्चित करणे, वर्कशॉपमध्ये असलेल्या इतर यांत्रिक उपकरणांची देखभाल, दुरुस्ती आणि तपासणी करणे हे Assistant T L team leader आणि ए सी एअर कंडिशनर वर्कशॉपचे काम असणार आहे. त्याच्यानंतर दहावी पोस्ट आहे Assistant T L and A C. Railway डब्यामधील ए सी सिस्टमचे नियमित तपासणी आणि देखभाल करणे, तसेच A C units, cooling panels, filters, thermostats आणि अन्य घटकांची तपासणी करणे. ए सी सिस्टममध्ये होणारे दोष ओळखून त्यावर त्वरित दुरुस्ती करणे हे असिस्टंट टी एल आणि ए सी पोस्ट याची काम असणार आहे. त्याच्यानंतर अकरावी पोस्ट आहे असिस्टंट ट्रॅक मशीन. रेल्वे ट्रॅकवर वापरली जाणारी विविध यांत्रिक मशीन, जसे की sleeper, track rolling machine, track ballast machine इत्यादींची नियमित तपासणी आणि देखभाल करणे. त्याच्यानंतर मशीनचे योग्य कार्य सुनिश्चित करण्यासाठी त्याचे आवश्यक अवयव जसे इंजन, गिअर, हायड्रोलिक सिस्टम तपासणे. त्याच्यानंतर मशीनमध्ये दोष आढळल्यास त्यावर त्वरित दुरुस्ती करणे हे असिस्टंट ट्रॅक मशीनचे काम असणार आहे. त्याच्यानंतर Assistant T R D traction distribution. हे याच्यामध्ये आपल्याला रेल्वेच्या विद्युत ट्रॅक्शन सिस्टम, उदाहरण O H E, O ओव्हरडे overhead electrical target system, traction मोटर्सचे नियमित तपासणी आणि देखभाल करणे, तसेच O H E system overhead इक्विपमेंटचे तांत्रिक कार्य कार्यप्रदर्शन तपासणे आणि आवश्यकता भासल्यास त्यावर त्वरित दुरुस्ती करणे हे Assistant T R D traction डिस्ट्रीब्युशनचे काम असणार आहे. त्याच्यानंतर सर्किट ब्रेकर, ट्रान्सफॉर्मर इत्यादी इलेक्ट्रिकल घटकांची देखभाल करणे हे Assistant T R D traction डिस्ट्रीब्युशनचे काम आहे. त्याच्यानंतर तेरावी पोस्ट आहे पॉईंट्समॅन बी. रेल्वे ट्रॅकवरील पॉईंट स्विच सही ठिकाणी सेट करणे, ज्यामुळे गाड्यांचे मार्ग सुरक्षितपणे बदलू शकतील. त्याच्यानंतर ट्रॅक बदलताना गाड्यांच्या सुरक्षेची काळजी घेणे हे पॉईंट्समॅन बीचे काम असणार आहे. त्याच्यानंतर चौदावी पोस्ट आहे track maintainer four. Railway track sleeper, nutbolts, joints इत्यादींची नियमित तपासणी करणे, ट्रॅकची वांछित स्थिती आणि समायोजन ठेवण्यासाठी आवश्यकता भासल्यास दुरुस्ती करणे. त्याच्यानंतर ट्रॅकच्या सर्व घटकांचा तपासणी करून त्यातल्या कोणत्याही दोषांची दुरुस्ती करणे हे ट्रॅक मेंटेनन्सचे काम असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.